नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं NishantShelkeVlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा सीन असा आहे की आता मी चाललो आहे कॉलेजला. गोल्ड वगैरे धुवून मस्त रेडी झालो आहे, तर चहा पण घेतो आणि लगेच निघतो. आज मी चाललो आहे स्कूटी घेऊन. स्कूटी घेऊन इथून बस स्टँडला जाईल आणि तिथे स्कूटी पार्किंगला लावेल बस स्टँडला आणि मग तिथून बसला जाईल. तर आज 4-5 दिवसानंतर मी Vlog शूट करायला घेतला आहे, म्हणजे 4-5 दिवस झाले मी एक पण Vlog शूट नाही केला. करू आता कंटिन्यू करू. तर आता वाजलेत 7 वाजून 20 मिनिट आहे आणि उठलो होतो मी 6 वाजता, 6 वाजता उठलो होतो. सकाळी सकाळी गाडी चालवायला एवढी मजा येते तुम्हाला काय सांगू. जे वातावरण पण एकदम छान झालं साईडला सगळीकडे हिरवगार, सकाळी सकाळी आपल्याकडे पाऊस पण पडला.
अरे
सकाळी सकाळी चहा प्याय नाही नाही चहा देत नाही आणि एक वडापाव द्या.
वडापाव केक चांगलं का आपल्याला रे?
तेच मस्त. सकाळी सकाळी चहा प्यायला आलो आहे हॉटेलमध्ये आणि इथे एक पण माणूस नाही, पूर्ण हॉटेल खाली आहे, एकही माणूस नाही. आणि सकाळी कोणीच नसतं इथे. भारी दिसतं रे 4Kमध्ये, एकदम क्लिअर ना भाई.
पहिले आली इज्जत घालवली माझी.
नाही नाही, आज स्नॅप नाही काढत पोरगा. मस्त रे, मस्त दिसतंय. चहा आणि वडापाव. सकाळी घरून काय खाऊन नाही आला घरा?
नाही ना.
आम्ही तसं पण खात नाही रे दुपारी, दुपारी पण जेवत नाही. आपलं जेवण डायरेक्ट संध्याकाळी रात्री. तर गाडी मी बस स्टँडमध्ये पार्किंग लावल्या आणि इकडे आलो आता चहा प्यायला. चहा पितो पटकन, बसने जायचं आणि डायरेक्ट कॉलेजला. ती बघा तिथे आपली गाडी पार्किंगला लावलेली आहे बस स्टँडमध्ये.
मला काय माहिती आता, मला वाटतं तू सांगितलं असेल. दादा बरोबर कोण वाट बघते तिथे?
पण आज जाम गरम होतं ना, एवढी गरमी वाढली कशी काय? पाऊस पडला नाही रे काल आज. लोक व्हिडिओ काढत नाही की फक्त पैसे बिसे द्या ना का ते नुसते काही बस झालं. पण पास काढून घेऊ का? किती पास? नको ना.
सोबत
कसं आहे, एक आठवड्यातून मी 3 दिवस कॉलेजला जातो, त्याच्यामुळे पास काढून आपला काय फायदा होणार नाही.
तर मित्रांनो, उतरलो आता बसमधून आणि पोहोचलो आता कॉलेजमध्ये. शुकशुकाट आहे रे आज, कोण आलं नाही वाटतं आज. मस्त बॅनर वगैरे, एंट्री वगैरे क्लास करून टाकले. फर्स्ट इयरचे नवीन ॲडमिशन होणार आहेत ना आता, आता त्यांना दाखवायलाच लागेल ना भारी कॉलेज आहे, <laughs> तेव्हाच लोक ॲडमिशन घेतील ना. जर तुम्ही दाखवाल नाही तर कसं काय होईल कार्यक्रम. पण आज काहीच गर्दी नाही भाई, कोणच नाही आहे. मला वाटतं लवकर वगैरे नव्हतं ना कॉलेज, काल आलो नव्हतं त्याच्यामुळे माहीत नाही आज काय असलं वगैरे. तर
9:15ला कॉलेज आहे, आपण चाललो 10 वाजता.
ते पण आहेत ना आपले. हा बघा आमचा कॉलेजचा ग्राउंड. इथे आम्ही मागच्या वेळेस क्रिकेट खेळलो होतो. आता इथे एवढं गवत झालं आहे, एवढं गवत कसं काय झालं रे एवढं लगेच 1-2 महिन्यातच?
क्रिकेट IF मध्ये सिव्हिल, सिव्हिलमध्ये IF झालता.
काय कांड झालं ते? अरे ते होणारच आता दोस्तो. नाही तर मित्रांनो, आमचा पहिला लेक्चर आता झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर काहीतरी मजा मस्ती, मजा मस्ती नाही रे. <laughs> तर मित्रांनो, लेक्चर झालं आता आणि आता आम्ही गेलो कॅन्टीनमध्ये जेवायला. कॅन्टीनमध्ये जागाच नव्हती बसायला, त्याच्यामुळे आलो आता आम्ही क्लासमध्ये. आणि या क्लासमध्ये बघा एक पण पोरगं नाही आहे. बघा पूर्ण खाली, पूर्ण रिकामा, फक्त एक पक्षी बसला खिडकीत. काय रे मटण आणलंय का काय?
चिकन.
आई शपथ, खरंच खरंच आहे. मला वाटलं काय खोटं बोलतोय, खोटं बोलतोय ना तो, काय बोललाच नव्हता. मला वाटलं असेल आज चिकनच आणलं असेल, मटनच आणलं असेल. खरंच भाई नाही मग चिकन आणलं. चुकीची गोष्ट आहे, पण कॉलेजमध्ये नॉनव्हेज खाणं अलाउड नसेल पाहिजे.
जो बोलेगा उनके
हा या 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 मटन खायला घेतलंय इकडे.
खाया.
मित्रांनो, हा आपला गावठी मित्र.
गुरुवार.
हॉटेल भाग्यश्री क्वालिटी बघा,
<laughs>
क्वालिटी बघा आणि क्वांटिटी बघा.
हे बघा, हे बघा
दोन दोन फोनची स्टोरी जरा वेगळी आहे, तुम्हाला ऐकायची का?
काय स्टोरी दाखव ना फोनची.
आता हे बघ, हा आहे
या फोनची स्टोरी अशी आहे. या
हा
ना थोडस आहे ना, कधी कधी बंद पडायचं तर चालू नव्हतं येत. मग याच्यासारखा दुसरा घेऊन आलो ना, बरोबर आहे का नाही?
पैसा आहे ना तुमच्याकडे?
मला ह्यो आवडायचं म्हणून
याचे पप्पा फोल्ड वापरतात, हा बोलतो मला पण फोल्ड पाहिजे.
झाला का रे?
माझ्याकडे फोल्ड आहे बघ याला, हे बघ.
दोन्ही त्याच्यात काय
हा जरा उघडत नाही रे कधी कधी.
नाद करतो काय?
मॅडम आहे आपल्या मॅडमकडे पण बुलेट आहे, माहिती आहे तुला?
बोलले ना बुलेट आहे माझ्याकडे, वरूनचा डीपी बघितला ना तुम्ही?
तेनुलेंगा आहे का? आई हाच एक नंबर आहे बाबा.
दानिश दानिश
माझा झाला. थांब थांब, त्याचं झालंय.
थांब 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 थांब, एक मिनिट, थांब थांब थांब, परत घे परत.
गाणं गाणं नाही त्यावर. ऍक्शन काय बेकार आहे.
आता बघा, आता बघा. तर मित्रांनो आता निघालो आहे मी कॉलेजमधून घरी जायला. तर तुम्ही मागाशी बघितलं असेल ते जुने टिकटॉकचे व्हिडिओ सगळे पोरांचे ते शोधून लावले होते. एक नंबर बेस्ट, म्हणजे <laughs> एकदम जुने जे व्हिडिओ होते ते डायरेक्ट पोरांचे दिसले कसे दिसत होते आणि काय व्हिडिओ बनवते, एवढे बेकार ना, एकदम खतरनाक. <laughs> तर आता निघालो मी कॉलेजमधून घरी जायला. तर बघू मग दीदी आली तर जाऊ फोन घ्यायला, नाहीतर मग डायरेक्ट आता घरी जातो. तर मित्रांनो निघालो आता घरी जायला. कॉलेजमधून निघालो आणि कॉलेजच्या बाहेर आपल्याला रिक्षा भेटले आणि रिक्षात बसून आलो आणि तिथून बस स्टँडला आपली गाडी होती पार्क केलेली, पार्क गाडी घेतली आणि आता निघालो डायरेक्ट घरी. पण मोबाईल घ्यायचा आहे एक, तर बघू आलो तर तुम्हाला दाखवलंच. तर आता मी पहिले घरी जातो आणि मग बघू पुढे काय करायचं. तर मित्रांनो आता पोचलो आहे घरी. अर्धा एक तास झाला त्या आधीच पोचलो मी आणि मग आल्यावर झोपलो होतो. तर आता उठलो परत, कारण काकाला घ्यायचा आहे फोन. तर दीदीनं मी जातो मला फोन घ्यायला. तर चला मग आता कपडे वगैरे चेंज केलेत, निघतो लगेच फोन घेऊन येतो. पेट्रोल नाही आहे गाडीत. मस्त पाऊस आलाय आता आणि भिजलोय. एवढा जोरात पाऊस पडतोय, छत्री पण नाही आमच्याकडे, काहीच नाही यार. अजून जोरात वाढला आता. आता भिजणार 100% तय. <laughs> थांब जरा बघू डिकीत काय आहे का. वा वा वा, इथं वाचणं मुश्किल आहे, झाडाखाली थांबलोय. कसला झाडाखाली वाचू आता, पडायला लागला अंगावर आता.
तर मित्रांनो, आता आम्ही फोन वगैरे सगळ्या टोटल गोष्टी घेतलेल्या आहेत आणि आता काहीतरी खायला आलो. आला आपला पिझ्झा. तो कुठला नॉनव्हेज आहे?
व्हेज या, हा नॉनव्हेज आहे.
मला नॉनव्हेज. तर मित्रांनो, आता पोचलो आहे मी घरी आणि तुम्हाला आता दाखवतो की फोन कोणता घेतला आणि कसा आहे, तुम्हाला दाखवतो सगळं. हा बघा, हा आहे सॅमसंगचा फोन घेतला आहे, सॅमसंग A06 5G आणि त्याच्यासोबत एक अडॅप्टर पण भेटला आहे. फोन दाखवतो मी कसा ओपन करू. तर हा फोन घेतला आहे आणि आमच्या बजेटनुसार एकदम बेस्ट फोन भेटला आहे आम्हाला. त्याच्यात काय आहे, यूट्यूब, व्हॉट्सॲप वगैरे एवढंच आहे, होणार नाही, त्याच्यामुळे त्या यूजसाठी हा फोन एकदम बेस्ट. आम्ही बघूनच घेतला, म्हणजे असं जाऊन काय पण नाही आणला, चांगला फोन आहे. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे केस कापायला. बघा, जाम वाढलेले सगळे, दाढी बिडी केस वगैरे सगळं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आता जातो पटकन केस वगैरे कापून येतो. आता संध्याकाळी गर्दी पण नसणार आणि ला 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 ला. हे बघा मित्रांनो, काय झालंय, हे जे आपले एअरबड्स आहेत त्याच्याचे वरचे हे असते रबड, जसं याला हा तसा याचा रबड आपला सकाळी बसमध्ये बसलो आणि कानाला लावला होता, तर तो कुठेतरी पडला. म्हणजे मी स्टॉपाला आपला तेव्हा काढला आणि खिशात टाकायला गेलो, तर तो रबड मला वाटतं बसमध्येच पडला. तर मी आता शोधत होतो, सापडलाच नाही, गायब झाला. मला वाटत नाही आता तो भेटेल. तर कुठल्या तरी शॉपवाल्याला विचारून बघायला लागेल. असं वाटत नाही का एवढा छोटा पार्ट कोण असं कंपनी पण बनवून देत असेल, तरी पण विचारून बघू भेटला तर. तर मला तर वाटतं गेलाच आणि तो आपला जुना तर आता भेटणार पण नाही असं वाटतं. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला करूया इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Vlog बघितल्याबद्दल धन्यवाद.